खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. भारती शुगर्सच्या विस्तारीकरण प्रकल्पाचे अग्नीप्रदीपण, शेतकऱ्यांचा विश्वास कायम राखणार - महेंद्र लाड. भारती शुगर्स नागेवाडी कारखान्याच्या 5000 मेट्रिक टन प्रतिटन गाळप क्षमता असलेल्या महत्त्वाकांक्षी विस्तारीकरण प्रकल्पाच्या प्रथम बॉयलर अग्निप्रदीपन समारंभाचे उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी बोलताना रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासाला पात्र राहून काम करू आणि त्यांच्या हिताला तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही दिली. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या विचारांवरच भारती शुगर्स आणि श्रीपती शुगर्स कारखान्याची वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. समारंभाची सुरुवात कारखाना कार्यस्थळावरील स्वर्गीय संपतराव नाना माने यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर बॉयलर विभागातील कर्मचारी सौ श्री हनुमंत मोहिते यांच्या हस्ते सपत्नीक होम हवन व विधिवत पूजा करण्यात आली. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व स्वर्गीय भारतीताई लाड यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. महेंद्र लाड यांच्यासह सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक शिवाजीराव वाघ, कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश लाड, उद्योजक रोहन लाड, राजेंद्र लाड, बुलढाणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष देशपांडे, रिजनल मॅनेजर शिल्पा कुलकर्णी, जिल्हा बँकेचे जनरल मॅनेजर सतीश सावंत यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते अग्निप्रदीपन करण्यात आले. जिल्हा बँकेचे व्यवस्थापकीय संचालक शिवाजीराव वाघ यांनी साखर कारखान्याला दिलेल्या कर्जातून मिळणाऱ्या व्याजामुळे बँकेच्या उत्पन्नात वाढ होत असल्याचे स्पष्ट केलं. तर शिरीष देशपांडे यांनी साखर कारखानदारीमुळे परिसराच्या सर्वांगीण विकासाला गती मिळते असे सांगत महेंद्र आप्पांच्या उद्योगाला बुलढाणा क्रेडिट सोसायटीचा खंबीर पाठिंबा राहील अशी ग्वाही दिली. कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी RD Patil यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी गुरुकृपा पतसंस्थेचे चेअरमन दिलीप लाड, कृष्णा वेरळा सूतगिरणीचे व्यवस्थापक अरुण दिवटे, श्रीपती शुगर्सचे जनरल मॅनेजर महेश जोशी, प्रसाद गोकावे, संतोष जगताप, भारती एनर्जीचे संचालक सुरेश खारगे, BR Pawar, Mohan Lad, Vaibhav Sawant, Omkar Lad, नागेवाडीचे सरपंच सतीश निकम, भारती शुगर्सचे संचालक आशिष गर्जे, भारती एनर्जीचे चीफ अकाउंटंट महेश पाटील, बिक्सन कंपनीचे विजय शिंदे, सिद्धेश्वर हिप्परगी, उल्का इंडस्ट्रीजचे सुभाष यादव, इंडियना सुक्रोटेकचे Balasaheb Shinde, civil contractor V. D. Waje, Santosh Gaikwad, Vinod Lengare, Bharti शुगर्सचे M. S. Patil, Vikas Suryavanshi, Pravin Patil, विविध संस्थेचे पदाधिकारी, संचालक, अधिकारी आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.